विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावती यांच्या वतीने अवयव दान जीवन संजीवनी अभियानाअंतर्गत भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावती येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल नरोटे व विशेष कार्य अधिकारी डॉक्टर मंगेश मेंढे यांच्या मार्गदर्शनात अवयवदानविषयी जनजागृतीसाठी भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयासह जिल्हा स्त्री रुग्णालय येथील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. रॅलीला जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदाळे यांनी हिरवी झेंडी दाखवून रॅलीस प्रारंभ केला. रॅलीला उपस्थित विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय येथील विशेष कार्य अधिकारी डॉक्टर मंगेश मेंढे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विक्रांत गुडमेथे, कार्यालयीन अधीक्षक विजय गाढे, समाजसेवा अधीक्षक Sheetal Bonde, Rishikesh Dhas, kidney transplant coordinator doctor Sonali Chaudhari, matron Chanda Khodke, Mala Surpam, आहारतज्ज्ञ कविता देशमुख, पंकज भगवत धर्माडे, इरविन नर्सिंग कॉलेज प्राचार्य संध्या लोखंडे, जिल्हा स्त्री रुग्णालय नर्सिंग कॉलेज प्राचार्य प्रीती पवारसह रुग्णालय अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.